Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, how to speak in English म्हणजेच इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी मी तुम्हाला छोटे छोटे सेंटेन्स देत आहे, त्याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे, I don't have a time. I don't have a time. माझ्याजवळ वेळ नाही किंवा माझ्याकडे वेळ नाही. Second sentence, I can't wait. I can't wait. मी वाट पाहू शकत नाही. वाट पाहू शकत नाही. Third sentence, I can't do it. I can't do it. I can't do it. मी हे करू शकत नाही. Number 4, I hope so. I hope so. I hope so. मी अशी आशा करतो. मी अशी आशा करतो. I don't understand. I don't understand. मला हे समजले नाही. मला समजले नाही. Number 6, it's lie. It's lie. हे खोटे आहे. हे खोटे आहे. Number 7, it's right. It's right. हे बरोबर आहे.
Number 8. Did you try? Did you try? तू प्रयत्न केले? तू प्रयत्न केला का? 9. I will try. I will try. I will try. मी प्रयत्न करीन. मी प्रयत्न करीन. It's wrong. It's wrong. It's wrong. हे चुकीचे आहे. I don't have a time. माझ्याकडे वेळ नाही. I can't weight. मी वाट पाहू शकत नाही. I can't do it. मी हे करू शकत नाही. I hope so. मी अशी आशा करतो. I don't understand. मला हे समजले नाही. It's lie. हे खोटे आहे. It's right. हे बरोबर आहे. Did you try? तू प्रयत्न केला का? I will try. मी प्रयत्न करील. It's wrong. हे चुकीचे आहे. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला? Thanks for watching.